नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी बघा, आजच्या या आकृतीमध्ये आपण इथं काड्यापासून एक घराची रचना तयार केलेली आहे आणि या घरामध्ये एक आपण कॉईन ठेवलेला आहे बघा. तर हा कॉईन आजच्या खेळामध्ये आपल्याला बाहेर घ्यायचा आहे. घराच्या बाहेर हा कॉईन घ्यायचा आहे. कॉईनला अजिबात हात लावायचा नाही, म्हणजेच हात न लावता आपल्याला हा कॉईन घराच्या बाहेर घ्यायचा आहे. तर हा कॉईन घराच्या बाहेर घेत असताना या आकृतीमधले केवळ 3 काड्या आपल्याला उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवायच्यात, म्हणजे त्यांची जागा बदलायची आणि घराचा आकारसुद्धा बदलू द्यायचा नाही. म्हणजे घराची दिशा बदलली तर चालेल, पण घराचा आकार बदलायचा नाही. केवळ 3 काड्यांची जागा बदलायची आणि कॉईन घराच्या बाहेर घ्यायचा, कॉईनला हात न लावता. तर समजलं सगळ्यांना काय करायचंय? तर इथं सर्व विद्यार्थी तयार आहेत बघा. सर्वात पहिल्यांदा रामा प्रयत्न करून बघणार आहे. चल बरं राम, केवळ 3 काड्यांची जागा बदलायची तुला. रामाने एक काडी सरकवली आहे, दुसरी सुद्धा सरकवली आणि तिसरी सुद्धा सरकवली. मात्र इथं घर तयार झालंय का रामा?
नाही.
घर तयार झालं नाही. काही हरकत नाही, छान प्रयत्न आहे. पहिल्यासारखी आकृती करून ठेव. पुढचा विद्यार्थी आहे बघा आता आस्तिक. तर आस्तिक बघू आता आपण काय करतोय. आस्तिकने एक काडी उचलली, दुसरी सुद्धा उचलली आहे बर, हां, आणि तिसरी सुद्धा उचलली आहे, पण घर पूर्ण तयार झालं नाही. काही हरकत नाही आस्तिक, छान प्रयत्न होता. पहिल्यासारखी रचना करून ठेव बरं. बघा थोडासा वेगळा विचार करा, हा बुद्धीचा खेळ आहे. वेगळा विचार केला तर नक्की याचं उत्तर तुम्हाला सापडल्याशिवाय राहणार नाही. थोडा वेळ लागू द्या, काही हरकत नाही. यानंतरचा विद्यार्थी आहे सोमेश्वर. तर सोमेश्वर बघू आता आपण कशा प्रकारे प्रयत्न करतोय. सोमेश्वरने एक काडी उचलली, अजून 2 काड्या बाकी राहिलेल्या आहेत सोमेश्वरच्या. सोमेश्वरनं दुसरी सुद्धा काडी उचलली आहे. आता केवळ एकच काडी सोमेश्वरकडे राहिली आहे, ती सुद्धा उचलली आहे, पण इथं घर तयार झालं नाही. काही हरकत नाही, प्रयत्न छान होता सोमेश्वरचा सुद्धा. पहिल्यासारखी रचना करून ठेव. यानंतरचा विद्यार्थी आहे बघा वैभव. तर वैभव बघू आता कॉईन कशा प्रकारे बाहेर घेतोय. वैभवने एक काडी उचलली आहे, वैभवनं दुसरी सुद्धा काडी उचलली आहे आणि तिसरी सुद्धा उचलली आहे बघा. पण घर तयार झाले का रे वैभव? नाही झालं. छान प्रयत्न होता, काय हरकत नाही. यानंतरची विद्यार्थिनी बघा आता अक्षरा. तर बघू आता अक्षरा काय करतीये. हा कॉईन बाहेर घेण्यासाठी कोणत्या काड्या उचलतीये आणि कुठे ठेवतीये. अक्षराने एक काडी उचलली आहे, दुसरी सुद्धा काडी उचलली आहे अक्षरानं. बघा अक्षरा थोडासा वेगळा प्रयत्न करून पाहतीये. आणि तिसरी काडी सुद्धा अक्षराने उचलली आहे, पण घर अपूर्ण झालंय आणि कॉईन सुद्धा घरातच राहिलाय अक्षरा. छान प्रयत्न होता अक्षराचा, थोडासा वेगळा प्रयत्न केला अक्षरानं, काही हरकत नाही. यानंतरची विद्यार्थिनी बघा आता अश्विनी. तर अश्विनी बघू काय करतीये. अश्विनीने एक काडी उचलली, दुसरी सुद्धा उचलली आहे आणि तिसरी सुद्धा उचलली आहे. घर सुद्धा अपूर्ण आहे आणि कॉईन सुद्धा आतमध्येच आहे. काय हरकत नाही. अश्विनीनं थोडासा वेगळा प्रयत्न केलाय, छान प्रयत्न होता. पहिल्यासारखी रचना करून ठेव. यानंतरची विद्यार्थिनी आहे स्नेहल. स्नेहलनं एक काडी उचलली, दुसरी उचलली आणि तिसरी सुद्धा उचलली. स्नेहलनं सुद्धा बाकीच्या विद्यार्थ्यासारखंच केलं, वेगळं काहीही केलं नाही, त्यामुळं तिला हे उत्तर आलं नाही. जो कोणी वेगळं करून दाखवल त्यालाच या कोड्याचं उत्तर येईल. बघा बघू आपण कोण वेगळं करून दाखवतंय. जो वेगळा विचार करेल त्याला नक्की याचं उत्तर सापडणार आहे. यानंतरची विद्यार्थिनी आहे दुर्गा. तर दुर्गा बघू आपण आता काय करतीये. दुर्गाने एक काडी उचलली, दुसरी उचलली, तिसरी सुद्धा उचलली, पण घर इथं पूर्ण झालं नाही. दुर्गाने सुद्धा तसाच प्रयत्न केलाय. पुढील विद्यार्थिनी आता लक्ष्मी. तर लक्ष्मीने बघा एक काडी उचलली सुद्धा, दुसरी सुद्धा उचलली. आता केवळ एक काडी शिल्लक राहिली आहे. आता एका काडीसाठी लक्ष्मी विचार करते, बघू कोणती काडी घेते आता.
आणि तिसरी सुद्धा उचलली. इथं कॉईन बाहेर आलाय पण घर अपूर्ण झालंय बघा.
आहे.
काय हरकत नाही, छान प्रयत्न होता. पहिल्यासारखी रचना करून ठेव बरं. यानंतरची विद्यार्थिनी अक्षरा. तर अक्षरा ही शेवटची विद्यार्थिनी आहे बघा आता या खेळातली. बघू तिला जमतंय का कसं. अक्षरा थोडासा विचार करतीये. अक्षराने एक काडी उचलली, दुसरी सुद्धा. आता अक्षरा बघू कोणती काडी घेतीये. तर दुसरी काडी घेतली अक्षराने इथं. आता केवळ एकच राहिली बघा आणि ती सुद्धा घेतली, पण इथं घर पूर्ण झालं नाही. काय हरकत नाही, छान प्रयत्न होता अक्षराचा. पहिल्यासारखी रचना करून ठेव. तर बघा सर्व विद्यार्थ्यांनी इथं एक एक प्रयत्न करून बघितलाय. तर पुन्हा अजून कुणाला प्रयत्न करून बघायचा का रे तुमच्यापैकी? बघा अश्विनीनं हात वर केलाय. चल अश्विनी, बघू आता अश्विनीला पुन्हा एक संधी. बघू आता अश्विनी काय करतीये. अश्विनीने एक काडी उचलली आहे, दुसरी सुद्धा उचलली आहे बघा. आणि तिसरी काडी कोणती उचलली अश्विनी तू?
ही.
हां राईट. आणि काय झालंय, कॉईन घराच्या बाहेर आलाय. तर अश्विनीसाठी एकदा टाळ्या वाजवा. तर बघा अश्विनीनं पहिल्या प्रयत्नात केलं होतं पण तिला जमलं नाही. कदाचित तिनं पुन्हा विचार केला असेल आणि हे उत्तर तिनं अगदी सहजपणे करून दाखवले. तर यासाठी अश्विनीचं खूप खूप कौतुक. तर मंडळी, हा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा खेळ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका बुद्धीच्या खेळासोबत. तोपर्यंत धन्यवाद.